खिदमत फाउंडेशन जयसिंगपूर मार्फत दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. खिदमत फाउंडेशन जयसिंगपूर यांच्या वतीने शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दहावी व बारावी परीक्षेत यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा अत्यंत प्रेरणादायी आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा नेते व माजी नगराध्यक्ष जयसिंगपूर आदरणीय संजय पाटील यड्रावकर साहेब होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे मार्गदर्शन करत म्हटले, विद्यार्थ्यांनी केवळ गुण मिळवण्यापुरते शिक्षण न घेता चांगले विचार, मूल्ये आणि समाजहितासाठी झटणारी मानसिकता बाळगावी. भविष्यातील देशाचे नेतृत्व हीच पिढी करणार आहे. त्यांनी खिदमत फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक करत अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून समाजात शैक्षणिक चळवळ रुजत असल्याचे नमूद केले. या सर्व शैक्षणिक व सामाजिक कार्यासाठी यड्रावकर फॅमिलीचे नेहमी साथ असल्याबाबत आपल्या मनोगतातून व्यक्त केले. कार्यक्रमाला खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय रुस्तुमभाई मुजावर, माजी नगराध्यक्ष असलम फराज साहेब, नगरसेवक राहुल बंडगर साहेब, नगरसेवक पराग पाटील साहेब, नगरसेवक बजरंग खामकर साहेब, हरिओम ग्लास उद्योगपती श्री शंकर बजाज, बालाजी इलेक्ट्रॉनिक्सचे प्रमुख. या कार्यक्रमाची साठी प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट प्राध्यापक राजेंद्र कुंभार सर लाभले. तसेच दैनिक सकाळ पत्रकार गणेश शिंदे सर, कार्यकर्ते नवाज मुजावर साहेब, मस्जिद ट्रस्टी जुबेर शेख आणि अबुबकर डांगे साहेब यांची उपस्थिती लाभली. या सोहळ्यात शिरोळ व हातकणंगले तालुक्यातील निवडक दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, शैक्षणिक साहित्य व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमात खास आकर्षण ठरली प्रोफेशनल अँकर कुमारी सुहाना समीर चौगले. गुणवंत विद्यार्थ्यांमधून निवड झालेल्या या तरुणीने इंग्रजी भाषेत अत्यंत प्रभावी आणि आत्मविश्वासपूर्ण पद्धतीने आपले मनोगत व्यक्त केले. तिच्या ओघवत्या भाषणाने उपस्थितांचे मन जिंकले आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष व सर्व ट्रस्ट यांचे कार्यक्रमाचे नियोजन उत्कृष्ट होते. उपस्थित पालक व मान्यवरांनी फाउंडेशनच्या या
Hello everyone, this is Miss Suhana Samir Chogle from Ichalkaranji. It feels an immense pleasure and great honor to receive felicitation for ten's hard work and dedication organized by Khidmat Foundation. First of all, today is our chief guest, center of attraction of our today's auditorium, Honorable Yadravkar sir, who is a great political leader and is a great leadership and social worker. We are grateful today for his guidance and his presence at our today's auditorium. Next, where we go today is to Khidmat Foundation, the founder and the president of Khidmat Foundation, Honorable Rustam Mujawar sir, who has really took a lot of efforts for organizing today's Wonderful program for felicitating. What the thing is, what there are many social workers, but there are some less and special social workers who come forward and take one extra step to felicitate such students and uh, give their felicitation and appreciation, and that's a great deal. And just last but not the least, I like to give some appreciating words for Khidmat Foundation. शायर कहते हैं, नाज करता है जमाना, नाज को भी नाज है. नाज करता है जमाना, नाज को भी नाज है. खिदमत फाउंडेशन, आप ऐसे ही बुलंदी पर रहो, यही हमारे दिल की आवाज है. Thank you everyone. This is Miss Suhana Sameer Chaugale. Thank you everyone. Thank you, Sohana.
आपल्याला मदत मिळत असते. आपण त्या मदतीचा उपयोग करून घ्या आणि आपण जे करिअर निवडाल त्यामध्ये आपण यशस्वी व्हा, ही शुभेच्छा आज खिदमत फाउंडेशनच्या वतीनं तुम्हाला मी देतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय डॉक्टर राजेंद्र कुंभार सर, आदरणीय संजय पाटील यड्रावकर साहेब, आदरणीय शंकर बजाज, आदरणीय सुदर्शन येरवान, राहुल बनगर, आमचे मित्र बजरंग खामकर आणि डॉक्टर प्रसाद माने.